Nashik महानगरपालिकेच्या नवनियुक्त आयुक्त मनीषा खत्री यांनी पदभार स्वीकारताच आपल्या कार्यक्षमतेची झलक दाखवली. सर्व खाते प्रमुखांची तातडीने बैठक बोलवत त्यांनी कामकाजाचा आढावा घेतला आणि शहरातील विविध ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन महानगरपालिकेचे कार्यपद्धतीची माहिती घेतली. आयुक्त खत्री यांना नाशिककरांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत असून त्यांचे विविध स्तरावरून स्वागत होत असून या पार्श्वभूमीवर Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमा हिरे यांनी भाजप माजी नगरसेवकांसह सदिच्छा भेट घेत Nashik पश्चिम मतदारसंघातील विविध समस्यांचा पाढा वाचला. यात प्रामुख्याने कमी दाबाचा पाणीपुरवठा, रस्त्याची दुरवस्था आणि इतर समस्या मांडल्या असून आयुक्तांनी देखील या समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले आहे. लवकरच मतदारसंघातील समस्यांचा पाहणी दौरा करणार असल्याचं आयुक्तांनी आश्वासनात सांगितले. यावेळी सीमा हिरे बोलत होत्या.
Nashik शहरामध्ये खत्री मॅडम यांनी नव्याने चार्ज घेतलेला आहे महानगरपालिकेचा आयुक्त म्हणून. त्यांच्याशी परिचय व्हावा सगळ्यांशी, त्याचबरोबर आपल्या मतदारसंघातल्या असतील, प्रभागातल्या असतील, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे उद्दिष्ट घेऊन आज आम्ही सगळेजण इथे भेटलेलो आहोत. माझ्यासोबत इथे प्रतिभाताई पवार आहेत, भाग्यश्री डोमसे आहेत, माधुरी बोलकर आहेत, छायाताई देवांग आहेत, मुकेश शहाणे आहेत, भगवान नाना धुंदे आहेत. अशा आम्ही सर्व आपल्या मतदारसंघातले नगरसेवकांनी भेट घेतलेली आणि अनेक प्रश्नांवर चर्चा केलेली.
साधारण.
पाणी पुरवठ्याचं असेल, सध्या पाण्याचं प्रेशर हे अत्यंत कमी दाबाने येत आहे, कमी वेळ येत आहे, वेळ चुकीची आहे. ह्या पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न मतदारसंघात खूप भेडसावतो, त्यामुळे तो एक प्रश्न. त्याचबरोबर रस्त्यांचा आहे की रस्त्यांवर खूप खड्डे असतील किंवा इतर काही ज्या जे प्रश्न आहेत, मग त्या त्या भागातले आमचे जे प्रश्न होते त्याच्यावर आम्ही चर्चा केलेली आणि त्यांनी त्याच्यावर बैठक घेऊन त्याच्यावर आम्ही मार्ग काढू असं आम्हाला सांगितलं.
यावेळी भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.